Hello, good morning. तर मी सकाळी सकाळी मस्त अशी साडी घातली आहे आणि जी साडी घातली आहे ती मम्मीची घेऊन आलेली मी, कारण तिला कोणतीही का साडी घेईना मला आवडली तर मी घेऊन येते, पण घालायचं नाव नसतं. म्हटलं की आज घालावीच साडी. आणि ह्यांना पण सुट्टी होती घरातनं, मग नाश्ता वगैरे करून जेवणाला टाईम होतो म्हणून वेळ होता, तर म्हटलं साडी घालावी मस्तपैकी आणि थोडासा व्हिडिओ करावा आणि नंतर स्वयंपाक करता येईल. आणि येथे म्हटलं ह्यांना फोटो काढा, ह्यांना दाखवलं मी साडी वेअर केली आहे, तर हे एकदम हसायला लागले, छान दिसते बोलले. आणि आता ह्यांना म्हटलं एखादा फोटो काढा मस्तपैकी, साडी घातला आणि फोटो काढणार नाही असं होणारच नाही. आणि कोण कोण माझ्यासारखं आईंची साडी आवडली की घेऊन येतं तर कमेंट करून सांगा, कारण मी तर मला जी पण कुठली आवडली मी म्हणण्याच्या पहिलं मम्मीच बोलते की तुला आवडली ना तर तू घेऊन जा, तुला नक्की आवडलीच असणार तर घेऊन जा बोलती मम्मी. आणि जरी ती नाही म्हटली तर मग मी घेऊन येतेच. आता इथे पूजा करणार आहे. मस्त असं सकाळी सकाळी फ्रेश होऊन पूजा केलं की पूर्ण घरात असं प्रसन्न वाटतं मस्त. सकाळी उठल्यानंतर मी झाडलोट करून फरशी वगैरे पुसून आंघोळ केली, नंतर तयार होऊन नाश्ता बनवला. मग आता पूजा करतीये. मस्त असं नाश्त्यासाठी म्हैसूर बोंडा आणि इडली सांबर चटणी असं बनवलंय. त्याची रेसिपी पण लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. आणि सकाळी सकाळी तुम्ही बघा, सकाळी सकाळी जेव्हा उठाल आणि पूजा वगैरे करून घरामध्ये तुम्ही वातावरण बघा, एकदम मस्त असं फ्रेश वाटतं आणि कामाला पण उत्साह येतो आणि स्वतःलाही छान वाटतं. यांना सुट्टी असली की सगळं काम मी हळूहळू करते, दिवस का लागेना, म्हणजे इतर दिवशी तर आपण लवकरच करतो, मग सुट्टीच्या दिवशी जसं मला जमल तसं मी हळूहळू करते. आणि एखादी प्लेन साडी असेल आणि त्यावरती कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घातलं तर एकदम मस्त दिसतं. माझ्याकडे असं ब्लाऊज होता आणि त्याच्यामध्ये जे पिंक कलरचे फ्लावर होते तर त्याला एकदम परफेक्ट मॅच झाले आणि एकदम छानही दिसतं. तुम्ही देखील असं म्हणजे कोणती साडी वेअर करत असाल तर त्यावरती कॉन्ट्रास्ट ब्लाऊज शक्यतो वेअर करा, खूप छान वाटतं कॉन्ट्रास्टमध्ये. आणि सकाळी सगळे कामं आवरल्यानंतर मग माझे दहाच्या जवळपास सगळे कामं आवरतात आणि रात्रीच मी पाण्यामध्ये चिया सीड्स भिजत घालते आणि ते पिते उठल्या उठल्या, कारण आता सवय झाली, बऱ्याच दिवसापासून पिते मी, काय तर सहा सात महिने झालं पिते.